नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आज मी तुम्हाला माणसामधल्या अशा 5 भीतीच्या गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे माणूस आपल्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. आणि मी गॅरंटीने सांगते की या 5 भीतीमधून तुमच्या मनात एक तरी भीती नक्कीच असेल. आणि मी हे पण सांगते तुम्हाला की या 5 भीतींबद्दल एकही भीती तुमच्या मनात असेल तर तुम्ही जीवनामध्ये कधीच सक्सेस होणार नाही. प्रत्येक माणूस जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे भीतो, पण त्याला एवढं कळत नाही की कोणत्या गोष्टीने भिलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टीने नाही. जे काम करताना त्याला भ्यायला पाहिजे ते काम तो एकदम बेफिक्र होऊन करतो आणि ज्या कामासाठी त्याला भ्यायला नाही पाहिजे ते काम तो आयुष्यभर भेदभेद करतो. माणसाने खोटं बोलायला भिलं पाहिजे, चोरी करायला भिलं पाहिजे, कुणाशी वाईट वागायला भिलं पाहिजे, कुणाला धोका द्यायच्या आधी एकदा विचार केला पाहिजे. पण सर्वात मजेची गोष्ट तर ही आहे, हे सगळे कामं करायला आपल्याला खूप आनंद होतो आणि जेव्हा आपल्याला या गोष्टीचं फळ मिळतं तेव्हा आपण आयुष्यभर रडत राहतो. चला तर आपण पाहूया भीतीच्या 5 गोष्टींबद्दल. तुमच्यामध्ये कोणती भीती आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या जगामध्ये प्रत्येक माणसाला काही ना काही नवीन करायचं असतं, पण जेव्हा तो काहीतरी नवीन करायला जातो तेव्हा त्याच्या मनामध्ये अशी भीती वाटते की हे काम माझ्याच्याने होणार नाही. जर तुम्हाला पण असं नवीन काम करताना तुमच्या मनात भीती वाटत असेल तर त्या भीतीला आत्ताच काढून टाका, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातली ही भीती काढणार नाही तोपर्यंत तुम्ही कोणतंच नवीन काम सुरू करू शकणार नाही. या गोष्टीचं मी तुम्हाला शॅम्पल देते. जेव्हा अमिताभ बच्चन ॲक्टर बनण्यासाठी इंटरव्ह्यू द्यायला गेले होते तेव्हा त्यांचा आवाज ऐकून ऑफिसमधून त्यांना धक्के मारून बाहेर काढलं होतं आणि बऱ्याच लोकांनी त्यांचा मजाकही उडविला होता. आणि अमिताभ बच्चनना असंही म्हटलं गेलं होतं की आयुष्यामध्ये तुम्ही ॲक्टर कधीच बनणार नाही. पण आपल्याला तर माहीत आहे की अमिताभ बच्चन किती मोठे ॲक्टर आहेत आणि किती मोठा माणूस आहे. त्यासाठी माझ्या या 2 गोल्डन लाईन नेहमी लक्षात ठेवा. लोक तर काही पण सांगतील, लोकांचं कामच आहे सांगायचं, पण तुम्ही तुमच्या निर्णयावर ठामपणे राहा. दुसरी भीती आहे कुणाच्या प्रेमाला गमावण्याची. ही भीती प्रत्येक माणसामध्ये असते. प्रत्येक माणसाला असं वाटतं की ज्याच्यावर आपण प्रेम करतो ते आपल्याला सोडून गेलं तर आपलं काय होईल. आणि ज्याचं लग्न झालं आहे त्याच्या मनामध्ये ही भीती असते, जर आपली बायको आपल्याला सोडून गेली तर आपल्या लेकरांचं कसं होईल, आपल्या आईवडिलांचं कसं होईल, आता त्यांना सहारा कोण देईल? प्रत्येक माणूस असाच विचार करतो, जर आपल्याला कोणी सोडून गेलं तर आपलं जीवन बर्बाद होईल. काही काही मुलं खूप कमी वयात प्रेमाच्या चक्करमध्ये पडतात आणि जेव्हा त्यांना समोरच्या व्यक्तीकडून धोका मिळतो तेव्हापासून ते कुणावरच भरोसा करत नाही. त्यांना नेहमी असंच वाटतं की यांच्याकडून पण आपल्याला धोकाच मिळाला तर, त्यामुळे ते आयुष्यामध्ये काहीच करत नाही. कोणत्याही माणसाच्या मनात ही भीती नसली पाहिजे, कारण कोणताही माणूस आपल्याला सोडून गेलं तरीही माणूस मरत नाही. या गोष्टीचं मी तुम्हाला एक पॉझिटिव्ह उदाहरण देते. विराट कोहली 17 वर्षाचे होते तेव्हा त्याचे वडील वारले आणि ज्या दिवशी त्याचे वडील वारले त्या दिवशीच त्यांचा पहिला मॅच होता. त्यांनी अंतिम संस्कार करायचा सोडून अगोदर त्यांनी मॅच खेळला आणि नंतर त्यांनी अंतिम संस्कार केला, कारण त्यांना माहीत होतं की आपल्या वडिलांचं स्वप्न काय आहे. त्यासाठी माझी एक गोल्डन लाईन नेहमी लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये जर तुम्हाला काही हासिल करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काही गमवावं पण लागेल. तिसरी भीती आहे गरिबी. जर एखाद्या माणसाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं तर त्याच्या मनामध्ये अशी भीती वाटते, जर हा व्यवसाय व्यवस्थित नाही चालला तर मी बर्बाद होऊन जाईल, आणि तो व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदरच हार मानून घेतो. पण विचार करा, जर हीच भीती धीरूभाई अंबानीच्या मनामध्ये असते तर ते जीवनामध्ये कधीच सफल झाले नसते. त्यांच्या घरामध्ये 7 लोक होते. घराची आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे ते यमनला जाऊन 300 रुपये महिन्याने ड्युटी करत होते. पण आज रिलायन्स कंपनीचं नाव या जगातल्या प्रत्येक माणसाला माहीत आहे. त्यासाठी मी म्हणते, तुम्ही गरीब आहात ही भीती तुमच्या मनामध्ये पाळू नका. तुम्ही असा विचार करा की या गरिबीतून बाहेर कसं निघायचं. त्यासाठी माझ्या या गोल्डन लाईन नेहमी लक्षात ठेवा. माणूस जन्माला येताना गरीब बनून जन्माला येत नाही, तो विचाराने गरीब असतो. चौथी भीती आहे मरण्याची. काही लोक 40-45 वर्षाच्या असताना असा विचार करतात की आमच्याच्याने आता काय होणार आहे, आपलं मरण आता जवळ आलं आहे. असा विचार करून आयुष्यभर ते काहीच करत नाहीत आणि त्यांच्यावर जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा त्यांना वृद्धाश्रममध्ये जाऊन राहावं लागतं आणि ते देवाकडे रोज मरण्याची प्रार्थना करतात, तरी त्यांना मरण येत नाही. त्यासाठी मी म्हणते, मरण कधी येणार आहे हे कुणालाच माहीत नसतं. त्यासाठी मरण येण्याच्या अगोदरच मरून जाऊ नका. जर तुमचे पण असे विचार असतील तर त्यांना आजच बदलून टाका. पाचवी भीती बिमारी.
काही लोकांच्या मनामध्ये अशी भीती असते, जर आपल्याला कॅन्सर झाला तर आपलं कसं होईल? अरे दादा, जेव्हा कॅन्सर होईल तेव्हा पाहता येईल ना. होण्याच्या अगोदरच तू स्वतःच्या मनाला का दुखवतोस? जे काही होणार आहे ते तुझ्या समोरच होणार आहे. ते होण्या अगोदरच तू स्वतःच्या जीवाला का मारतोस? 50% लोकांना कॅन्सर हा रोग नसतोच, पण ते फक्त मनामध्ये भीती बाळगून मरून जातात. जर तुमच्या मनामध्ये अशी भीती असेल तर त्याला आजच काढून टाका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.